नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवसेना शाखा नांदिवली पाडा सागाव तर्फे श्री पिंपळेश्वर मंदिर येथील पाण्याच्या टाकीवरील मुख्य जलवाहिनीवर पाईपलाईनवर मोठा पंप बसवण्याचे काम मंजूर झाले असून सदर कामाचा भूमिपूजन सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने, आमदार राजेश मोरे यांच्या सहाय्याने, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश म्हात्रे व माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे यांच्या पाठपुराव्याने व ह्यांच्या मागणीनुसार मंजूर झालेल्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज आमदार राजेश मोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सदरील उद्घाटनाप्रसंगी आमदार राजेश मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे, विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, विभाग प्रमुख केशव पाटील, विभाग प्रमुख उमेश सुर्वे, आशिष शर्मा, अरुण पाटील, अनंता म्हात्रे, महिला श्रीमती रेखा गायकवाड, आघाडीच्या श्रीमती राजपूत, सौ ज्योती फुलपगार, सौ कुंभार, सौ माई सावंत व शिवसैनिक जगदीश आपकरे, अनेक महिला, पुरुष कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पिंपळेश्वर महादेव मंदिर इथे असलेल्या पाण्याच्या टाकीच्या ड्रेन कनेक्शनवर आपल्याला कल्याण महापालिकेच्या वतीने आपण बुस्टरची मागणी केली होती, पंपाची मागणी केली होती. त्याचं कारण असं होतं की MIDCचा पाणी पुरवठा हा हल्ली अतिशय कमी दाबाने होत आहे आणि मग इतरत्र पाणी वळत असल्या कारणाने आपल्या पिंपळेश्वरच्या पाण्याच्या टाकीत पुरेशा दाबाने पाणी जात नाही आणि मग वारंवार आपले तिथे असलेले जे पंप आहेत ते बंद पडतात. एक एक तासात, दीड दीड तासात पाणी पुरवठा खंडित होतो. आणि हे सगळं अधिकाऱ्यांचं आपण लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी तातडीने विशेष हा पंप मंजूर केला.
पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे पाण्याची टाकी आहे. त्या टाकीतनं नांदिवली पाडा असेल, सागावाचा काही भाग असेल आणि नांदिवलीला पण काही प्रमाणात पाणी पुरवठा होतो. पण MIDCचा पाणी पुरवठा, पाण्याचा दाब अतिशय कमी असल्या कारणाने ती पाण्याची टाकी पूर्ण भरत नाही आणि ती न भरल्या कारणाने पुढे तिच्यावर बसवलेला जो पंप आहे तो वारंवार बंद पडतो आणि मग पाणी खेचण्यासाठी त्या पाणी उचलून तिकडनं टाकीत भरण्यासाठी तो एक आज नवीन पंप महापालिकेकडनं मंजूर झालेला आहे आणि त्याचा आज शुभारंभ त्या कामाचं आमदारांच्या हस्ते झाले. ही पिंपळेश्वर मंदिराची पाण्याची जी टाकी आहे ती 2005 साली सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तिचं लोकार्पण पण झालं होतं आणि भूमिपूजन पण झालं होतं. त्यानंतर आता लोकवस्ती वाढल्या कारणाने ते आता कमी पडले. 2 लाख लिटरची ती आहे पण आणि त्याच्यावर 2 पंप पण आहेत, परंतु पुरवठा MIDCचा कमी असल्या कारणाने शेवटच्या टोकापर्यंत पाणी जात नाही आणि तो शेवटच्या टोकापर्यंत पाणी जायला पाहिजे याकरता आज वेगवेगळा बूस्टर मुख्य लाईनीला बसून पाणी देण्यासाठी ते काम केलेलं आहे. यासाठी आम्हाला आमच्या खासदारांचं सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. शिंदे साहेबांचा तर आशीर्वाद आहेत आणि आमचे आमदार ते सतत अशा कामाच्या पाठीमागे सहकार्य करत असतात. या बूस्टरमुळे आमच्या भागातील पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी निकाली निघेल, लोकांना दिलासा मिळेल. दिवाळीच्या तोंडावर सगळ्यांना गोड बातमी बघायला मिळेल आणि अभंग स्नान नेहमी तो त्यांचा आनंदाने अभंग स्नानासाठी पाणी त्यांच्या घरात जाईल अशा प्रकारची पिंपळेश्वराकडे प्रार्थना करतो आणि ही इच्छा सगळ्यांची ती पूर्ण झाली.
इथं उद्घाटन करण्यात आलेलं आहे एकूण आपण काय सांगाल?
नांदिवली खालचा पाडा, वरचा पाडा, सागाव या ठिकाणी पाण्याचा भेडसावणारा प्रश्न आणि मग वारंवार आपले ह्या शहरातले ज्येष्ठ नेते सन्माननीय प्रकाशन म्हात्रे आणि नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे यांच्या पुढाकाराने सतत आणि सतत महापालिकेच्या माध्यमातून पाठपुरावा, सन्माननीय खासदार साहेब असतील, आमदार असतील यांच्याशी पाठपुरावा करून आजच या पिंपळेश्वर महादेव मंदिरच्या बाजूला असलेला त्या टॅपच्या इथे नवीन बुस्टर मंजुरी घेण्यात आली आणि त्याचा आज श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे. आणि मग ब्रुस्टर लावल्यानंतर थोड्याशा प्रमाणात या नांदिवली विभागामध्ये असलेल्या वार्डात पाण्याचं थोडंसं भेडसावणारा प्रश्न कुठेतरी कमी होईल आणि नागरिकांना त्याचा दिलासा मिळेल, खास करून महिलांना दिलासा मिळेल, असा प्रयत्न या दोन्ही दाम्पत्यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यांच्या आज हस्ते आपण श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे. मी मनापासून प्रकाश म्हात्रे असतील आणि प्रेमाताई म्हात्रे असतील, हे सतत नागरिकांच्या असलेल्या भेडसावणाऱ्या प्रश्न सोडवत असतात आणि मनापासून मी त्यांना दोघांना दाम्पत्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
बरं, शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आताच 2 जणांचा मृत्यू झाला आणि त्याच्याबाबत आज आंदोलन करण्यात आलं, तर त्याबाबत आपण एकूण काय सांगाल?
मधल्या काल्या डोंबिवलीमध्ये अतिशय एक सापकोळ चावल्याने अतिशय दुःखद घटना घडली. एक 4 वर्षाची मुलगी आणि एक 24 वर्षाची मुलगी, दोन्ही मुली म्हणजे, आणि त्या सर्पदंशाने गेल्या, मृत्यू दाखल झाल्या. शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या नातेवाईकांचं आणि तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला ते शास्त्रीनगरच्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी कुठल्या प्रकारची इलाज न करता असंच सोडण्यात आलं, त्याच्यामुळे ते मृत्युमुखी दाखल झाले. आणि मग त्याची सखोल चौकशी केली असती तर तिथल्या 2 डॉक्टरांना निलंबित करण्यात आलेले आहे आणि जे जे अजून कोणी आढळतील दोषी त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल. त्याच्यात कुठेही भेदभाव वापरला जाणार नाही. तर हा निष्काळजीपणा आपण खपवून घेणार नाही, कारण आलेला पेशंट, आलेला एक मरीज आपण बरा झाला पाहिजे, कारण आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या दवाखान्यात येत असतात आणि असा निष्काळजीपणा कोणी करत असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
बरं, आपले खासदार हे डॉक्टर आहेत आणि हे असं असून देखील शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये कुठलीही सोयी सुविधा नाहीत. आज मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं आणि त्याच्यामध्ये एक सांगितलं गेलं की आयुक्तांना आज जो सत्कार आहे तो सत्कार स्वीकारण्याचा अधिकार नाही, तर आपण एकूण त्याच्याबाबत काय सांगाल?
नाही, तुम्ही बघायला गेला तर खासदार साहेबांच्या माध्यमातून शास्त्रीनगर हॉस्पिटलला चांगल्या प्रकारे सुविधा आहेत. तुम्ही बघितलं असेल, लहान मुलांसाठी पण दवाखाना असेल, अनेक प्रकारचे हॉस्पिटल साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. पण त्या दिवशी काय हलगर्जीपणा झाला त्याची सखोल चौकशी तर केलेली आणि दोन्ही डॉक्टरांना निलंबित केलेलं आहे. याच्या पुढे जर असं होत असेल तर आपण अजून कडक ते कडक कारवाई करू, कारण हे हॉस्पिटल या लोकांच्या, नागरिकांच्या हितासाठी आहे, नागरिकांच्या सोयीसाठी आहे. त्यांच्यावर ताबडतोब इलाज झाला पाहिजे. पैसे भरले किंवा नाही भरले पाहिजे, आलेला पेशंट, आलेला मरीज त्याच्यावर लगेच उपचार झाले पाहिजे, जेणेकरून त्याला कुठेही जीवितहानी होऊ नये आणि असं झालं पाहिजे. मग जर कोणी निष्काळजीपणा करत असेल तर त्याची कारवाई केली जाईल.